काही मिनिटांमध्ये होणार आहे. चालू असल्या कुस्तीचा गुणफलक 1-5. लाल कास्टूमध्ये खेळतो तो मुंबईचा गोलापूर आणि लोखंडाव करून कब्जा घेऊन घेतलेला, पुढे घेतला, 2 गुणाची कमाई केली वेताळ शेळकेनं सोलापूरच्या. 1-7, 1 मिनिट 24 सेकंद टाइम. कुस्ती अतिशय तोलामोलाची आहे, श्वास रोखून धरणारी कुस्ती. कुणाच्या खांद्यावर महाराष्ट्र केसरीची गदा विराजमान होणार? पंचाचा निर्णय अंतिम असेल. आणि घोट्यातून पट काढायच्या तयारीमध्ये पृथ्वीराज पाटील, इंटरनॅशनल पैलवान, इंडियन आर्मीचा पैलवान. हो, तिथं मोळी डावाची पकड. एक जण कोचिंग करा, कोचेसला विनंती आहे, एक जण कोचिंग करा. हो, बाप रे बाप. शेवटचे अवघे 30 सेकंद. 1-7. हल्ला धुडकावून लावला वेताळ शेळकेनं. पृथ्वीराज पाटलानं घोट्यातून पट काढला होता. अवघ्या 20 सेकंदामध्ये कळणार. हो, कोण होणार 66वा महाराष्ट्र केसरी? गुढीपाडव्यानिमित्त लाखो जणांच्या प्रेक्षकाच्या आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वेताळ शेळके सोलापूर जिल्ह्याचा पैलवान महाराष्ट्र केसरी झाला. टाळ्या करा, टाळ्या, टाळ्या, टाळ्या. आणि